सुसंगती सदा
घडो सुजन वाक्य
मोठ्याने.
स्वच्छता अभियान.
जडो विषय सर्वथा नावडो कदंद्री कमळी दडो मुरळीता हटाने अडो वियोग घडता रडो मन भव चरित्री
पारकोळ डुगेवाडी शाळेतर्फे स्वच्छता अभियान करत आहोत.
सदा घडो सुजन वाक्य कानी पडो कलंक मतीचा जडो विषय सर्वथा नावडो कदंद्री कमळी दडो मुरळीता हटाने अडो वियोग घडता रडो मन भव चरित्री रडो.
किती छान दिसतं. चला चला पाटील काकी, आपण बीओ मॅडमला मॅडमांना रिसीव्ह करायला जाऊ. हो हो चल.
अरे बीओ मॅडम आल्या, बीओ मॅडम आल्या.
Welcome madam, welcome.
आवडलं आवडलं मला. प्रत्येक लोकांनी असं गाव स्वच्छ केलं तर आपलं आरोग्य स्वच्छ बघण्याशिवाय राहणार नाही. मी मी तुमच्या मी तुमच्या गावाचं नाव स्वच्छ भारत स्वच्छ अभियान या स्पर्धेत ठेवणार आहे. ते त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम.
तिला वटवट करू नको म्हणत होत्या ना मॅडम.
अगं मी कुठे वटवट करत होती?
अगं तूच करायची वटवट.
अगं नाही ग.
अगं हो ग.
मॅडम म्हणाल्या की तुमचं गाव खूप सुंदर आहे. पाटील काकी, तुम्ही तोपर्यंत मॅडमांना पुढचं गाव दाखवा, तोपर्यंत मी इकडचं बघते.
बया, आता मी राईट फ्लोअर जर स्वच्छ केलं तर लक्ष्मी प्रसन्न होते. इथे तर संत गाडगेबाबा प्रसन्न झाले.
गोपाळा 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 देवकी नंदन गोपाळा.
अगं देव पावला.
चला तर मग आपण सगळे मिळून चला तर मग प्रेक्षकांनो आणि आम्ही सगळे मिळून एक शपथ घेऊया.
आपण घरोघरी करू.
स्वच्छता आपण घरोघरी करू.
शाळा, दवाखाना, हॉटेल स्वच्छता.
शाळा, दवाखाना, हॉटेल स्वच्छता.
आपल्याला कुठेही भेटेल.
आपल्याला कुठेही भेटेल.
घेऊ शपथ टिकू देशाचा मान.
घेऊ शपथ टिकू देशाचा मान.
स्वच्छ भारत स्वच्छ अभियान.
स्वच्छ भारत स्वच्छ अभियान.
उंचवू आपण आपल्या देशाची शान.
उंचावू आपण आपल्या देशाची शान.
देशाची शान, देशाची शान.
देशाची शान, देशाची शान.
स्वच्छ भारत स्वच्छ अभियान.
स्वच्छ भारत स्वच्छ अभियान.
जय हिंद.
जय हिंद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.